नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज संत एकनाथ महाराजांची खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा. कुंभाराने तो नक्षीदार घडविला, कुंभाराने तो नक्षीदार घडविला, किती कष्टाने होता ग मडविला, किती कष्टाने होता ग मडविला. कोण भेटला कसा तुला झटला कसा, कोण भेटला कसा ग तुला झटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा माठ कसा फुटला कसा. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा ग आंबाडा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा. तुला छेडाया कोण गडे आलं ग, तुला छेडाया कोण गडे आलं ग, जरीचा शालू तुझा कसा भिजला ग, जरीचा शालू तुझा कसा भिजला ग. डाव साधला कसा माल लुटला कसा, डाव साधला कसा माल लुटला कसा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा माठ कसा फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा माठ असा फुटला कसा.
आबोला धरुनी अशी तू वावरू नको, आबोला धरुनी अशी तू वावरू नको, तू मनातल्या मनात अशी घाबरू नको, तू मनातल्या मनात अशी घाबरू नको. साऱ्या गोकुळियाचा बोबाटा सुटला कसा, साऱ्या गोकुळियाचा बोबाटा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा. पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा, आंबाडा सुटला कसा, ग तुझ्या दुधाचा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा, ग तुझ्या दुधाचा सांग माठ फुटला कसा. धन्यवाद.